नमस्कार, Times nine न्यूजमध्ये मी आमिर मोळकर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत अकलूज पोलीस स्टेशनमध्ये. तर मित्रांनो, घटना अशी आहे की माळीनगर सवतगाव येथील एक गृहस्थ याला सोलापूरच्या एल सी बी पथकानं काही गु गुन्ह्याअंतर्गत अटक केलेली होती आणि त्यांचा हा गदारोळ एका ठिकाणी चालू असताना त्यांच्याच समाजाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष असणारे बसवराज चव्हाण हे त्या ठिकाणाहून जात असताना त्यांनी चौकशी केली असता त्यांच्या समाजातील एका माणसाला एल सी बी पथकाने अटक केलेली आहे आणि त्याला काही अधिकाऱ्यांनी क पोलीस कर्मचाऱ्यांनी दोन ते तीन दिवस झालं त्याची सुटका केलेली नव्हती. मग आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांच्यासोबत काय घडलं आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी इथं आलेले आहेत आदिवासी पारधी मा पश्चिम महाराष्ट्रचे अध्यक्ष बसवराज चव्हाण. तर साहेब, काय सांगाल तुम्ही, नेमकं काय घडलं आहे तुमच्यासोबत?
मी बसवराज रामचंद्र चव्हाण, आदिवासी पारधी महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. पारधी समाजाचे एक विषय आता बोलायचं झालं तर पारधी समाजावर कायम गुन्हेगारी समाज हा समजला म्हणून समजलं जातो आहे. मी गेले दहा वर्षे, आठ ते दहा वर्षे समाजाच्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलेलं आहे. ज्यावेळी मी माझी सासरवाडीसुद्धा अकलूजच आहे. पंधरा दिवस महिन्यातून असं ह्या बाजून मी फिरत असतो आहे. पंढरपूर, करमाळा, सोलापूर, टेंभुर्णी, माळीनगर, सवतगाव असं फिरत असतो. आज त्याच मला पंढरपूर काम काही थोडंसं काम करून येत असताना माळीनगरहून पाच किलोमीटरवर अंतरावर रस्त्याकडेला आमच्या आदिवासी पारधी समाजातल्या एक पाच महिला असं उभारलेल्या होत्या आणि एकदम खिन्न या अवस्थेत होत्या. मग त्यांना पाहून मी माझी गाडी थांबवली आणि त्या महिलांशी मी संवाद साधला. बायानं, तुम्ही असं रस्त्याकडे का उभारला आहे, तुम्हाला काय अडचण आहे, काय काय त्रास आहे? मग त्यातल्या आमच्या एक बहिणी म्हणल्या की गेले दोन ते तीन दिवस माझ्या नवऱ्याला आणि आमच्या एका अजून एक ग्रस्तात त्यांना दोघांना पोलिसांनी नेले आणि वारंवार हा माणूस आम्हाला फोन करतो आहे की तुमच्या नवऱ्याची तब्येत नाजूक आहे, त्यांना गोळ्या औषध गोळ्या लागणार आहेत, तुम्ही लवकर आणून द्या. आणि तुम्ही जर हे जे काय आम्ही नेले पोलिसांनी जर दुसऱ्याला जर कळवला तर तुमच्या मुल नवरा आणि आणि कोण आहे त्यांना लवकर सुटका होणार नाही, असे त्यांना फोन दिले. आणि त्यांनी हे सर्व घड त्यांच्याशीच जी घडलेली कथन ते माझ्यासमोर सांगितले. मग जे कोण अधिकारी त्यांच्याबरोबर आहे त्यांचा नंबर घेतला आणि स्वरूप शिंदे म्हणून हा अकलूज पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेला त्याच्याशी मी फोनवर संपर्क साधला आणि त्याच्याशी मी नमस्कार साहेब, मी असं असं बसवराज चव्हाण बोलतो आणि आपण गेल्या दोन दिवसापासून या कुटुंबातल्या दोन ग्रस्तांना नेलेलं आहे, त्यांच्याविषयी काय आहे आणि तुम्ही परस्पर असं का नेलं आहे? आणि ह्या जो स्वरूप शिंदे आहे आणि त्यांच्याबरोबर क्षीरसागर आहे आणि एक दोन तीन अधिकारी आहेत, हा एक कायम वादग्रस्त आहेत.
ह्यांच्याविषयी मी मा एक दोन तीन महिन्यापूर्वी आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यामार्फत निंबोरी साहेबांना पी आय यांच्याकडून यांना भाईचाऱ्याने बंधुचाऱ्याने ह्या लोकांशी आपुलकीने वागावं असं मी त्यांना सूचना वरिष्ठांना दिलेल्या होत्या. तरीसुद्धा ह्यांच्या वर्तणूक, यांची वागणूक चांगल्या पद्धतीने नाही.
आत्ता चालूमध्ये तुम्ही अकलूज पोलीस स्टेशनला येऊन अ, क- काय सांगितलेलं आहे आणि तुम्हाला तिथून काय सांगण्यात आलेलं आहे?
ज्यावेळी मी स्वरूप शिंदे यांच्याशी फोनवर बोललो, बाबा तू आपल्या समाजातला आहेस आणि ह्या लोकांना तो वारंवार त्रास देतोस आणि ह्या ह्या ज्या गोष्टी तू करतो तो चुकीच आहे. तो म्हणत तुम्ही कोण आहे, कोण अध्यक्ष आहे, मी अशा अध्यक्षांना ओळखत नाही, ह्या समाजातल्या लोकांना असली मी फार बघितलेले आहेत. आणि ह्याच्यावरून डायरेक्ट त्यांनी मला आरे द्यावायची आणि अश्लील भाषेत शिवीगाळ केली, अपशब्द वापरले. तू पोलीस स्टेशनला ये, तुला बघतो, कुणीसुद्धा पोलीस वरिष्ठ अधिकारी माझं काही करू शकणार नाही, मी पोलीस आहे, अशा भाषेत बोलले. आणि मी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला आलो. गेले तीन ते चार तास तिथे मी थांबलो. पाच वाजल्यापासून मी त्यांचे वरिष्ठाचे निंबोरे साहेबांची भेट घेण्यासाठी थांबलो. इथे साळुंके साहेब म्हणून एक आहेत, त्यांच्याशी बोलताना त्यांनीसुद्धा आमच्याशी बोलताना काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. त्यांना म्हणलं, साहेब आमच्या आम्हाशी तुमचा अधिकारी, तुमचा पोलीस स्टाफ, कर्मचारी अशाशी वा वागणुकीनं बोलतोय, परंतु त्यांचीसुद्धा वागणूक किंवा बोलण्याची भाषा ही सौजन्याची नव्हती. आज महाराष्ट्रामध्ये कोटडीमध्ये एक हत्या झालेली आहे पोलिसांच्या माध्यमातून. परत हे आमच्यासारख्या आदिवासी पारधी समाजातील लोकांना आत ठेवणे आणि त्यांच्या जीवाला एखादं बरं वाईट झाला झालं तर कोणाला आम्ही विचारावं.
आजच्या घटनेसंदर्भात तुम्ही ज्यावेळेस अकलूज पोलीस स्टेशनमध्ये आला आणि अकलूजचे प पोलीस निरीक्षकांची तुम्ही भेट घेतली, त्यांना तुम्ही काय सांगितलं आणि त्या त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
ज्यावेळी पोलीस स्टेशनला मी आलो आठच्या दरम्यान, त्यावेळी निंबोरी साहेब यांनी यापूर्वी आमच्या सांगली जिल्ह्यात तासगावमध्ये त्यांनी चांगले प्रकारे काम केलेलं आहे. त्या त्या ठिकाणी आमच्या आदिवासी पारधी समाजातलं त्यांनी बऱ्याचशा सुधारणा करून भाईचाऱ्याने त्यांना समजूत ह्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. आम्हाला आदराने त्यांनी बोलवून घेतलं, त्यांच्या केबिनमध्ये बसून आम्हाला बसण्यासाठी खुर्ची दिली, सन्मानाने बो बोललं, आमचं म्हणणं सन्मानानं ऐकून घेतलं आणि तुमच्यावर जे काय आमच्या अधिकारी किंवा आमच्या पोलीस कर्मचारी जे तुमच्याशी बोलला आहे त्यांच्या वरिष्ठांच्या मार्फत व योग्य ते आम्ही कारवाई करू आणि जे प दीनदयाल पहाट आणि अशा काही शिक्षण दहावी बारावी मुलं तुमच्या आहेत ह्या मुलांना आम्ही मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आणि त्यांना रोजगार देण्यासाठी आम्ही काय करू आणि एक चांगल्या पद्धतीने एक अधिकारी म्हणून त्यांनी चांगले काम केले आणि आमच्याशी चांगल्या त्यांची बातचीत झाली, सहकार्य केले. कारण त्यांच्या हाताखालीचे जे अधिकारी जे कर्मचारी आहेत, जो हा फाजील झालेला आहे स्वरूप शिंदे आणि त्यांच्याबरोबर क्षीरसागर यांची इथनं बदली व्हावं, अन्यथा आम्ही सव्वीस तारखेला माळीनगर ते टेंभुर्णी रस्ता रोक आंदोलन करणार आहोत असं निवेदन आम्ही ते पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही दिलेलं आहे. आमच्या ह्या गोष्टी निवेदनाचं त्यांनी गांभीर्य घ्यावं आणि तातडीनं निलंबित
संबंधित अधिकाऱ्यांनी ज्यावेळी तुम्ही फोनवरती बातचीत केली, त्या फोनवरती बातचीत केलेले तुमच्याकडे काय स- पुरावे आहेत का?
संबंधित फोनवर करत असताना संबंधित स्वरूप शिंदे यांच्या मोबाईलवरचं बोलणं झालेलं आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे आणि ते रेकॉर्ड
ते रेकॉर्डिंग तुम्ही आम्हाला लाईव्ह ऐकू शकता.
हो ऐकू करू ऐकू शकतो आणि त्या अधिकाऱ्यांना मी आम्ही दिलेले आहे. मी लाईव्ह तुम्हाला एक ऐकू शकतो सर.
कुठे गेलो एक ड्रायव्हर कुठे गेला? असू दे.
हॅलो
हॅलो,
शिंदे सरकार, काय काय चाललंय?
काय नाही, बोला की.
परत आणि तुम्ही म्हणजे शेवट आहे ती खात्याची माणसाचे तुम्ही खात्याचा विचार करताय, आपल्या लोकांचा काय विचार करत नाही.
कोण बोलतंय?
बसवराज चव्हाण बोलतोय.
हा बोला की.
चुकीचं वागायला आलाय
कोण?
तुम्ही.
काय बरं?
नाही, आम्ही सांगितले वरती परवा एकदा पडळकरकडून सांगून सुगावकरला सांगितले, नावं दिले, परत आता या वेळेला वेगळ्या पद्धतीने मला सगळं काम करावं लागणार आहे.
हा, काय करणार आहे काम?
नाही सांगून करत नाही कशाला तुम्हाला खात्यातलं आहे म्हणजे काय तुम्ही फार मोठं असं झालं असं वाटायला लागलंय तुम्हाला.
कोण मोठं झालंय?
तुम्ही तुम्हाला खात्यानं काय अधिकार दिला ते मला बी समजते, मी बी कायद्यातलाच आहे.
तुमचा काय संबंध आहे मला फोन करायचा?
मी या समाजाचा अध्यक्ष आहे या नात्याने तुमच्याशी बोलतोय.
काय मला बोलायची गरज नाही, माझ्या वरिष्ठांना बोला तुम्ही.
वरिष्ठाशी आता येऊन बोलतो तर सुगा सुगावकरला, आणि तुमचं काय बाऱ्या भानगडी चालेल तर सगळ्या काढल्याशिवाय सोडणार नाही. मी बी जातीनं पारधीच आहे, लक्षात घ्या.
अरे कोण का असं मला काय देणं घेणं आहे तुझं?
हा कोण आहे का तुमची भाषा जी आहे ना सौजन्याची आहे काय आणि रावेची आहे काय जी आहे ना ती सरळ मी करायला होतो.
हा? अरे बोला.
ए येतो पोलीस स्टेशनला येतो आणि काय धमक असेल तर ते दाखव.
अरे हा हा जरा अंदाजे तुम्हाला असं शिकवायला काय?
काय धमक? नाही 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 काय धमक तसं नाही, काय विचारायला नको आहे.
तुझा काय संबंध आहे मला फोन करायचा? हा,
तू कुठल्या ह्याच्यावरून माणसं उचलतोस?
अरे ती साहेबांना विचारला कोणी उचलले त्यांना, तुम्हाला का बोलायला लागलाय?
कोण कोण माझ्याकडे आहे की सगळं रेकॉर्डिंग आहे की समजतं की काय म्हणजे काय अज्ञान काय येडे आहेत काय तेवढी सगळी खुळे आहेत का?
हा, अरे मला का बोलायला लागला तू? कोणी उचललं त्याला बोलला.
आणि काय शब्द वापरलास तू आता?
तुम्हाला बोलायचं काय संबंध आहे?
तू शब्द काय वापरलास?
अरे तुम्हाला बोलायचा संबंध काय?
कोण काय मी अध्यक्ष आहे नंतर विचारतोय.
हा, ते हटू तिथे अध्यक्ष, ते बोसडे गाडीत घाल तुझ्या.
माझ्या लोक माझ्या लोकांवर अन्याय माझ्या लोकांवर अन्याय झाला तर मी विचारू का नको?
हा, ते अध्यक्ष गिरी दाखवटेशनला तुम्हाला केला मात्र.
बर बर.
आदिवासी पारधी समाजावर पोलीस खात्याकडून वारंवार अशा प्रकारे घटना कुठं ना कुठं सारखी सातत्याने होतच असतात. ह्याचा कुठंतरी आपल्या माध्यमातून आपल्या चॅनलमधून आम्हाला न्याय मिळावा आणि असे फाजील आणि जे काही गलिच्छ भाषा वापरून जे आता खात्याची भाषा आणि खात्याला बदनाम करतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये कर्तव्यदक्ष म्हणून एस पी साहेब कुलकर्णी साहेब आहेत, त्यांनी उस्मानाबादला चांगलं काम केलेलं आहे, पारधी समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. सोलापूरमध्ये बी सुद्धा चांगलं केलं आहे. आता इथं स्थानिकसुद्धा निंबोरी साहेबसुद्धा इथल्या काही लोकांना आमच्या देवीपूजा होती किंवा नवरात्र उत्सवला होते, अशा ठिकाणी त्यांना आम्ही ज्यावेळी निमंत्रण केलं त्यांनी आमच्या देवीपूजेला किंवा नवरात्र उत्सवाला आरतीला येऊन आमच्या लोकांचा आत्मविश्वास वाढवला. मात्र काही त्यांच्या हाताखालचे क्षीरसागर असेल किंवा हा स्वरूप शिंदे सगळ्यात नालायक आहे, त्यानं अमाप माया गोळा केलेली आहे, त्याची चौकशी खात्याने चौकशी व्हावी आणि त्याची निलंबित करावी, त्याच्यावर कारवाई करावी असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आव्हान करतो. आम्हाला न्याय मिळावा एवढी अपेक्षा करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आपण पाहताय की त्यांनी आत्ता बोलले की म सोलापूर अ, ग्रामीण अ, प अधीक्षक जे कुलकर्णी साहेब आहेत, त्यांनी आदिवासी पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न चालू केलेले आहेत. त्याच अनुषंगाने आपल्या अकलूज पोलीस स्टेशनचे पी I Nimbhore साहेब यांनी तसे प्रयत्न चालू केलेले आहेत. तर अ, हे आपल्याबरोबर बोलण्यासाठी होते आदिवासी पारधी महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष बसवराजजी चव्हाण. Times nine news अ, संपादक नौशाद मुलानीसह मी आमिर मोळकर, अकलूज.